किलो 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे. 100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे. 100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे. 100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे. 100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे. 100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे.
बघा.
100ला 6 किलो, 100ला 6 रांगडे कांदे.
स्पीकर कुठे लावला आहे? हा.
100ला 6 किलो, 100ला 6 किलो.
झाडावर लावला ना, कामी आलं ना झाड.
100ला 6 किलो.
असे झाडाचं महत्व आहे खूप. कशाही पद्धतीने, कोणत्या प्रकारे झाडाचा उपयोग होईल सांगता येत नाही.
रांगडे कांदे.
म्हणून बाबा हो,
100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे.
बोलायची गरज नाही माणसाला, बसलाय आरामशीर.
कांदे, रांगडे कांदे. 100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे.
तर असा हा झाडाचा
100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे.
झाडाचं महत्व एवढं आहे, ते शब्दात वर्णन करू शकत नाही आपण.
100ला 6 रांगडे कांदे. 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे.
तर बाबा हो, माझं सगळ्यांना विनंती करून हेच सांगणं आहे, झाडं लावा, झाडं जगवा.
रांगडे कांदे.
अरे किती वेळेस सांगू बाबा हो?
रांगडे कांदे.
मग मरेपर्यंत हेच सांगणार मी.
100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे.
शंभरातून एक जण जरी ऐकलं माझं तरी तो दोन चार झाडं लावेल ना.
रांगडे कांदे.
आणि झाडांचं जे महत्व आहे ते 10 लोकांपर्यंत पोहोचलं तरी चालेल शंभरातून.
100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे.
बघा, रांगडे कांदे 100ला 6 किलो. <laughs> तर बाबा, कांदे खा आणि झाड लावा. कांद्यामुळे पचनशक्ती वाढते, ऊन लागत नाही म्हणे कांद्यामुळे. कांद्याचं जे टरपड आहे ना, फोडून जर डोक्याला लावला तर ऊन जातं, ऊन लागत नाही. तर असा हा कांदा आहे, कांदा गुणकारी औषधी आहे.
100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे.
तर बघा.
रांगडे कांदे.
मोबाईलवर बात करतोय बिचारा.
6 किलो, 100ला 6 किलो रांगडे रांगडे कांदे.
आहे की नाही?
100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे. 100ला 6 किलो, 100ला 6 किलो रांगडे कांदे, रांगडे कांदे.